मित्रांनो पहिल्या भागात आपण बाळासाहेब गायकवाड यांच्या दावणीला असणाऱ्या दोन जातीवंत ओळूंची माहिती बघितली ह्या भागामध्ये आपण त्यांच्याकडे असणाऱ्या जातीवंत गायींकडून त्यांनी कोणकोणत्या बैलांचे पैदाशी करून घेतल्या आहेत आणि त्या पैदाशी कशा आहेत ह्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत पाहूया अधिक माहिती मालकांकडून आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका ह्याच्याबद्दल आपल्याला माहिती गायबद्दल आपल्याला आठ येत जाईत आठ येतात सात खुंडित आणि आठव कालवड झाल्या कुठलं आपल्या घरच्याच गायच्या घरच्या गायच्या दूध वगैरे दूध खुराक खुराक वगैरे काय आपला एक टाइम पेंड एक टाइम पीठ राहायच रानात वगैरे हिंडाला हिंडा बांधतो गेंच वैरण पाण्याचं कसं नियोजन असत वैरण म्हणजे सकाळी उठलं का गवत टाकायचं आपल्या रानात काढलेलं पण दुसरी गोष्ट मका असली तर मकाची वैरण ज्वारीची असते ती ज्वारीची वैरण आणि तास हिंडा बांधायचे संध्याकाळी आल्या की एक पिंडी टाकायची हे जे वासर कशासाठी म्हणजे पळायसाठी गेले वासर जास्त पळायला वळूला आता इकल्याला पहिले हिजाज होता मेथाड्या सरच्या परत आता तिच्या आडर बोबलचा खोंड दुसरा झालाय ते हिजाज आहे आणि परत आता ही लंपी ह्या खोंड आहे ते तांडूरच्या राजाचा झाला लहानपणी लंपी झाला होता त्यात मग हे वाचलाय आणि आता हे कालवड आणि आता तांडूरच्या राजाचा खोंड आहे हे कालवड आहे हिने सगळे जे दिले ते सगळे वळूच दिलेत तुम्हाला आणि एवढा लांब गाय नाही आता मग काळजी काय घेता म्हणजे नाही लांब नाही जे असेल काय तर पहिली गोष्ट गायला पिशवी रिपीट आम्ही स्वच्छ करतो पहिला माझाला पिशवी स्वच्छ करतो गाय येल्यानंतर तिला गोळ्या सोडतो पिशवीत घाण राहते म्हणून गोळ्या सोडायच्या कोटा स्वच्छ झाला परत दुसरी गोष्ट एखादा मिनरल मिक्सरचा पुढा खायला घालायचा आणि परत माझ्यावर आले का लांबवर नाही मग गाब लागते आली बर चालतंय मग आपल्याला कोंडाबद्दल जरा माहिती द्या हा खोंड घरच्याच गायचा आहे तांडूळच्या राजाच आहे ह्याच वय आहे एक वर्ष चार महिन हा विक्री आपण ठेवलाय कसा निवडतोय काय का तर सिद्धापूर खानीचा जरा आवाज जास्त आहे कसा बैल निघतोय काय आहे जर आपल्याला वर्णन सांगायचं सांगायचं कसं आहे हे रागीत आहे परत दुसरी गोष्ट लांब पल्ला आहे माफ आहे परत जात आहे कलर वगैरे चित्र कसा आहे ह्याला खुराक वगैरे काय झाला ह्याला खुराके त्याला आपले हा इशन पेंट साधतो पीठ व्यायाम वगैरे काय त्याला ना ना। नाही आता झोपणार नाही नाही याला झोपला नाही आता झोपायला आहे पण आपल्या कामामुळे घडणार आणि हो लहानपणी अडीच महिन्यात असताना अडीच अडीच व... महिने दावणीला पडून होता लंपीन त्यात ना वा। वाचला हो मग याच्यासाठी लंपी झाल्यानंतर काय काय माहिती नाही याला लंपी कसा झाला जास्त पाऊस काळ लागला जास्त पाऊस काळ लागल्यानंतर त्याला त्याचा आम्ही आत बांधत होतो आत बांधत होतो त्याला माश्या मच्छर जरा जादा चावलं पावसात दिसते त्यामुळे वारा लागते ना चौर माश्या चवल्याला लंपीला लगे बळी पडते आणि बारक्या वर्षाला लंपीचं प्रमाण जास्त आहे खेळमध्ये त्यामुळे अडीच महिन्यात असताना त्याला लंपी चालतात त्यात हे वाचलं आहे त्यामुळं ह्याच्या पाठीवर कालवड झाली ते आपल्या थैमानची आहे बरोबर बद्दल आपण माहिती कालवड आहे शरीराला घट कानाला बारीक राग येत घरच्याच घ्यायचे घरच्याच घाई किती ही चार महिने ह्याला काय म्हणजे वरच काय खायला घालतं काय हिला पीटी आपला भरणं चालू केलाय आहे दाईला पिऊनच आपलं गाईच दूध त्याला पन्नास टक्के म्हणजे बाकीचं कड पन्नास टक्के आम्ही खायला करतो हि तर जरा म्हणजे वर्णन सांगायचं जरा राग भरपूर आहे पाय मजबूत आहे तर छाती आहे परत दुसरी गोष्ट कान बारीक आहे इथ बटाबस्तर बस्तर काय ना बस्तर काय ना क्लियर आहे जास्त करून मध्ये बटा वगैरे कुठला खेळार मध्ये जास्त बटा कसा आहे डोक्यावर डबल बावरा पाठीवर डबल बावरा किंवा गळ चिप्या वशींसोळी किंवा माग शपटापाशी सुळी किंवा आरती बरखडी हे जास्त करून हे टाळण्यासाठी म्हणजे आपण काय दाखवला टाळण्यासाठी बैलाची पहिली वासर कशी होती ती बिल काय बैलांची वासर बिनबट्टी होती ती ती आपण बघायला लागते खात्रीनं तसला बैल भरायला म्हणजे बैल चांगला भरला तर वासरू पण शंभर टक्के एक शंभर टक्के फायदा देतो हा मालक धन्यवाद तुम्ही आपल्याला माहिती दिल्याबद्दल नमस्कार